दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर शहर येथे एम राजकुमार पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांनी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवरील माहे जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करून त्यांना त्यांच्या पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि सुख समृद्धीचे जावो याबाबत मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाप्रसंगी एम राजकुमार पोलीस आयुक्त, अजित बोऱ्हाडे पोलीस उपायुक्त मुख्यालय, खिरडकर सहाय्यक पोलीस आयुक्त शवासा, माननीय राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तोरडमल सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार, सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. सोलापूर शहर आस्थापनेवरील सेवानिवृत्त होणारे एकूण तीन पोलीस अधिकारी सहकुटुंब यांना पोलीस खात्याची आठवण म्हणून पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ, साडी आणि पोलीस महासंचालक यांच्याकडील प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.